कोयना धरणातील विसर्ग आणि सुरू असलेला संततधार पाऊस यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी चाळीस फुटांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. यामुळे नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना स्थलांतर करावं लागू शकतं. अशा परिस्थितीत आमची पूर्ण यंत्रणा नागरिकांच्या सोबतीला असेल, असा दिलासा भाजपा नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिलाय. कृष्णा नदीची पाणी पातळी वाढल्यानं नदीकाठच्या नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे. या पार्श्वभूमीवर पृथ्वीराज पाटील यांनी आज सायंकाळी मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, आरवाडे प्लॉट यांसह पुराचं पाणी जिथं पहिल्यांदा पोहोचतं त्या भागाला भेट दिली आणि नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी यावेळी सांगितले की पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं पूरग्रस्त भागात मदतीसाठी टीम सज्ज आहे. नागरिकांनी चिंता करू नये. दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीस प्रमाणे यंदाही सर्व तयारी करून ठेवली आहे. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवली जाईल. कार्यकर्त्यांना त्यांनी सूचना दिल्यात की प्रत्येक घरापर्यंत मदत पोहोचावी यासाठी दक्ष राहावं. नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे आणि आपलं प्राण व कुटुंब सुरक्षित ठेवावे, असं आवाहनही त्यांनी केले. या भेटीप्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, शीतल सदलगे, मयुरेश पेडणेकर, अजिंक्य जाधव, प्रशांत अहिवळे, मनोज लांडगे, योगेश राणे यांच्यासह फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.